निसर्गाचा समतोल राखण्यासाठी प्रत्येक नागरिकानं किमान एक झाड लावून त्याचं संगोपन करणं गरजेचं आहे. पर्यावरणाचा ऱ्हास होऊ नये आणि त्यातून मानवी जीवन सुखी होण्यासाठी घरोघरी वृक्षारोपण मोहीम राबवली पाहिजे, असं प्रतिपादन सरपंच प्रभाकर पाटील यांनी केलं. चंद्रे इथं वृक्षारोपण मोहिमेत ते बोलत होते. राधानगरी तालुक्यातील चंद्रे इथं निसर्ग फाउंडेशनच्या वतीनं वृक्षारोपण मोहीम राबवण्यात आली. सरपंच प्रभाकर पाटील यांच्या उपस्थितीत वृक्षारोपणाला सुरुवात झाली. यावेळी सरपंच पाटील यांनी मार्गदर्शन केलं. वातावरणातील बदलाचा निसर्ग चक्रावर मोठा परिणाम झालाय. पर्यावरण संवर्धनाकडे दुर्लक्ष झाल्यास पुढील काळात तापमान वाढीसह अनेक समस्यांना तोंड द्यावं लागेल. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीनं दरवर्षी किमान एक तरी झाड लावून त्याचं संगोपन करावं, असं आवाहन सरपंच पाटील यांनी केलंय. वृक्षारोपण मोहिमेत फळझाडं तसंच जंगली आणि औषधी वनस्पतींची लागवड करण्यात आली. या मोहिमेत स्थानिक नागरिक मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते. गेल्या काही वर्षांपासून निसर्ग फाउंडेशनच्या सदस्यांनी वृक्षारोपणाची चळवळ सुरू केली आहे. ही चळवळ आता व्यापक स्वरूप घेऊ लागली आहे. या उपक्रमात साताप्पा पाटील, दत्तात्रय मोरे, दिगंबर कुंभार, युवराज पाटील, संग्राम पाटील, स्वप्नील पाटील यांच्यासह निसर्ग फाउंडेशनचे सदस्य सहभागी झाले होते.